महाराष्ट्रात प्रथमच ऐतिहासिक निर्णय, थेट जनतेतून निवडून आलेल्या ग्रुप ग्रामपंचायत मढहाळ, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथील सरपंचावर अविश्वास ठराव मंजूर झाला असून त्यांच्या जागी उपसरपंच असलेल्या सौ ऋतिका राम शेलार यांच्याकडे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक श्री योगेश कोंडलेकर यांच्या हस्ते सरपंच पदाची जबाबदारी देऊन नियुक्ती करण्यात आली. आज ऋतिका राम शेलार यांनी सरपंच पदाचा पदभार स्वीकारला. जनतेतून थेट निवडून आलेल्या सरपंच गीता जाधव यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर झाला होता. त्यानंतर आज विद्यमान उपसरपंच ऋतिका राम शेलार त्यांच्याकडे पदभार देण्यात आला. दरम्यान नवनिर्वाचित सरपंच सौ ऋतिका राम शेलार व सदस्य श्री गंगाराम भाऊ गायकर, श्री रवींद्र तुकाराम धोडी, श्री सोमनाथ पांडुरंग मुकणे, सौ सुमित्रा पांडुरंग धोडी, सौ उषा सोमनाथ मुकणे यांचे ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे.
ग्रुप ग्रामपंचायत मढ हालचे नवनिर्वाचित सरपंच सौ ऋतिका राम शेलार, आपण या ठिकाणी सर्वांच्या समक्ष या ठिकाणी पदभार अ, सरपंच पदाचा पदभार स्वीकारला आहे. आपण गावासाठी तुम्ही काय करणार? तुमचं नवीन विजन काय असणार आहे?
आम्ही जनतेला न्याय देण्याचं काम करू, जेणेकरून कोण कुठलेही कुठलेही घटक वंचित राहता कामा नये याची दखल घेऊ.